मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. हिंदी शाळा परिसर श्रमिक नगर येथे 6-7 जणांच्या टोळक्याने एका तरुणावर हल्ला केला होता. त्याच ठिकाणी सातपूर पोलिसांच्या वतीने संशयित आरोपींची धिंड काढण्यात आली. श्रमिक नगर भागात एका तरुणावर 6-7 जणांच्या टोळक्याने कोयत्याने हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये हा तरुण गंभीर जखमी झाला. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. त्यानंतर सातपूर पोलिसांनी चक्रे फिरवले आणि काही तासांच्या आत सर्व आरोपींना अटक केली. आरोपींची श्रमिकनगर भागात ज्या ठिकाणी दहशत माजवली आणि ज्या तरुणावर हल्ला केला त्याच ठिकाणाहून सर्व आरोपींची धिंड काढण्यात आली. परिसरातील नागरिकांनी सातपूर पोलिसांचे कौतुक केले आहे.
चलो.
तुषार भाऊ, आता 100 स्पीड मागे, 100 स्पीड मागे.
दोन्ही विनाकारण धावपळ करतो.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.